नमस्कार, shri swami samarth अक्कलकोटमध्ये आपले स्वागत आहे. आजचे बारा राशीचे rashi bhavishya. मेष राशी. आज या राशीचे लोकांनी कामावर विश्वास ठेवा. संयमाने सर्व कामे इच्छित रीतीने पूर्ण करता येतील. घरात आनंदाचे वातावरण राहील. घरातील सुखसोयींशी संबंधित वस्तूंची खरेदी शक्य आहे. आज कुटुंबाशी संबंधित प्रतिकूल परिस्थितींवर परस्पर समन्वयातून उपाय शोधण्याची गरज आहे. धीर धरा आणि शांत रहा. मेहनत जास्त आणि नफा कमी अशी परिस्थिती राहील. टेन्शन घेऊ नका, योग्य वेळेची वाट पहा. आजचा उपाय, आज shri swami samarth मंत्राची एक जपमाळ करा. वृषभ राशी. आज या राशीचे लोकांना दिवस काही संमिश्र परिणाम देणारा असेल, परंतु तुम्ही विवेकी आणि हुशारीने प्रतिकूल परिस्थिती तुमच्या बाजूने वळवाल. जवळच्या नातेवाईकांसोबत वेळ घालवण्याची संधी मिळेल. परस्पर चर्चेतून तक्रारी सोडवल्या जातील. आज तुम्ही जोखमीच्या कामात रस घेऊ नका. तुमच्या भावना आणि आवड यावर नियंत्रण ठेवा. निष्काळजीपणा आणि आळसामुळे महत्त्वाची कामे पुढे ढकलल्याने नुकसान होईल. आजचा उपाय, आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. मिथुन राशी. आज या राशीच्या लोकांना जुन्या समस्येवर उपाय मिळाल्याने आराम वाटेल. तुम्ही पूर्ण उत्साहाने आणि ऊर्जेने तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करू शकाल. तुमच्या संपर्कांचा योग्य वापर कराल. इतरांच्या अडचणी दूर होण्यास मदत होईल. आज प्रतिकूल परिस्थितीत वाद टाळा. धीर धरा आणि शांत रहा. जास्त मेहनत आणि कमी फायदा अशी परिस्थिती असू शकते. टेन्शन घेणे हा उपाय नाही. योग्य वेळेची वाट पहा. तरुणांना त्यांच्या मेहनतीनुसार फळ मिळणार नाही, परंतु नवीन माहिती शिकण्याची संधी मिळेल. आजचा उपाय, आज सूर्याला जल अर्पण करा. कर्क राशी. आज या राशीच्या लोकांची ग्रहांची स्थिती अनुकूल राहील. पद्धतशीर दिनचर्या ठेवा. प्रत्येक काम वेळेवर करा. यामुळे तुम्ही इतर कामांकडेही लक्ष देऊ शकाल. तुम्हाला ऊर्जेने परिपूर्ण वाटेल. घरातील सुखसोयींशी संबंधित कामांमध्ये तुमचे महत्त्वाचे योगदान असेल. आज तुम्ही मानसिक आनंद आणि शांती राखण्यासाठी थोडा वेळ एकांतात किंवा धार्मिक कार्यात घालवा. तुमच्या खर्चावर नियंत्रण ठेवणे गरजेचे आहे. तुमचा कोणाशी वाद झाला तर तुम्हाला तोडगा काढावा लागेल. आजचा उपाय, आज सुंदरकांडचा पाठ करा.
सिंह राशी. आज या राशीचे लोकांनी कोणतीही योजना अंमलात आणण्यासाठी अनुकूल काळ आहे. अनेक दिवसांपासून सुरू असलेल्या कोंडीतून तुम्हाला आराम मिळेल. काही विशिष्ट कामासाठी कर्ज घेण्याचा प्रयत्न करा, त्यामुळे आज तुमची समस्या दूर होऊ शकते. आज तुम्ही कायदेशीर कामांपासून दूर राहणे चांगले. पैशाच्या बाबतीत कोणावरही विश्वास ठेवू नका आणि सर्व निर्णय स्वतः घ्या. कोणतीही समस्या उद्भवल्यास कुटुंबातील सदस्यांचे मार्गदर्शन घेणे आपल्यासाठी उपयुक्त ठरेल. आजचा उपाय, आज दुर्गा चालिसाचे पठण करा. कन्या राशी. आज या राशीच्या लोकांचा दिवस यशस्वी होईल. घरी नातेवाईकांचे आगमन होईल. परस्पर विचारांची देवाणघेवाण केल्यास अनेक समस्या सुटतील. विद्यार्थी आणि तरुणांना करिअरशी संबंधित चांगली बातमी मिळू शकते. आज तुम्ही खर्च करताना बजेटकडे दुर्लक्ष करू नका. इतरांना मदत करण्यासोबतच वैयक्तिक कामातही लक्ष द्या, अन्यथा तुमचे काम अपूर्ण राहील. कोणालाही मदतीचे आश्वासन देताना आपली क्षमता देखील लक्षात ठेवा. आजचा उपाय, आज दुर्गा चालिसाचे पठण करा. तुला राशी. आज या राशीच्या लोकांचे मित्राच्या मदतीने तुमची समस्या दूर होईल. घरात आणि बाहेर सन्मानजनक परिस्थिती असेल. विद्यार्थी अभ्यासावर लक्ष केंद्रित करतील. व्यस्त असूनही तुम्हाला तुमच्या वैयक्तिक कामासाठी वेळ मिळेल. आज तुमच्या व्यवहारात अडचणी येतील. तुमच्या मुलाचे अभ्यासात लक्ष नसल्यामुळे तुम्हाला त्रास होऊ शकतो. आजचा उपाय, आज हनुमान चालिसा पाठ करा. वृश्चिक राशी. आज या राशीचे लोकांना नवीन यशाची प्रतीक्षा असेल. सर्वोत्तम वेळेचा योग्य वापर करा. सामाजिक स्तरावर तुम्हाला अनुभवाच्या जोरावर ओळख मिळणार आहे. तुमच्या व्यक्तिमत्वापुढे विरोधक शरणागती पत्करतील. आज नागरी सेवांची तयारी करणाऱ्या तरुणांनी वेळ वाया घालवू नये. लॉटरी, जुगार, सट्टेबाजीमध्ये नुकसान होण्याची शक्यता आहे. अनावश्यक खर्च होऊ शकतो. आज तुमचा कोणाशी वाद झाला तर त्यामुळे प्रतिष्ठा हानी होऊ शकते. आजचा उपाय, आज हनुमान चालिसा पठण करा. धनु राशी. आज या राशीचे लोकांनी कोणतेही काम करण्यापूर्वी चर्चा करणे फायदेशीर ठरेल. तांत्रिक शिक्षणाशी संबंधित विद्यार्थ्यांना यश मिळू शकेल. धार्मिक आणि आध्यात्मिक कार्यात वेळ जाईल. तुम्हाला शांती मिळेल. आज तुम्ही जास्त विचार करून महत्त्वाची कामगिरी चुकू शकते. त्यांच्यावर काम करण्यावर लक्ष केंद्रित करा.
तुमच्या मनावर जास्त ताण दिल्याने तुमच्या झोपेवरही परिणाम होतो. व्यवहाराच्या बाबतीत सावध राहा. आजचा उपाय, आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. मकर राशी. आज या राशीच्या लोकांना प्रगतीची बातमी मिळू शकते. आध्यात्मिक क्षेत्राशी संबंधित अनुभवी व्यक्तीचा सहवास मिळेल. विद्यार्थी त्यांच्या ध्येयाकडे लक्ष केंद्रित करतील. त्याचा परिणामही योग्य असेल. आज चुकीच्या गोष्टीला विरोध करून लोक तुमच्या विरोधात जाऊ शकतात. प्रत्येक काम अत्यंत गांभीर्याने आणि गांभीर्याने करावे. थोड्याशा निष्काळजीपणाचे परिणाम घातक ठरू शकतात. नातेवाईकांच्या प्रकृतीबाबत तणाव राहील. आजचा उपाय, आज हनुमानजींना सिंदूर अर्पण करा. कुंभ राशी. आज या राशीचे लोकांना अनुभवी व्यक्तीकडून मार्गदर्शन मिळेल. काही सुखद अनुभव येऊ शकतात. धार्मिक कार्यक्रमाला गेल्याने तुम्हाला आराम आणि शांतता वाटेल. तरुणांसाठी यशाचे मार्ग खुले होऊ शकतात. चिंता दूर होतील. आज तुम्ही जास्त जबाबदाऱ्या आणि कामामुळे तुम्ही थकून जाऊ शकता. तणावाखाली असा कोणताही निर्णय घेऊ नका की तुम्हाला नंतर पश्चाताप होईल. कोणत्याही परिस्थितीत संयम आणि धीर धरा. आजचा उपाय, आज गणपतीला दुर्वा अर्पण करा. मीन राशी. आज या राशीच्या लोकांचा आजचा दिवस चांगला आहे. वरिष्ठांचे सहकार्य लाभेल. महत्त्वाच्या योजनांकडे लक्ष द्या, त्यांच्यावर त्वरित काम सुरू करा. ध्येय गाठण्यात निश्चित यश मिळेल. आज जेव्हा एखादी नकारात्मक परिस्थिती उद्भवते तेव्हा काल्पनिक विचारांना तुमच्यावर प्रभुत्व मिळवू देऊ नका. कौटुंबिक सदस्याच्या वैवाहिक जीवनाबाबत तणाव असू शकतो. समस्या शांततेने सोडवण्याचा प्रयत्न करा. गुंतवणुकीपूर्वी गुंतवणुकीशी संबंधित माहिती मिळवा. आजचा उपाय, आज भगवान शंकराला पांढरे फूल अर्पण करा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.